श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता दिवाळी आलेलीच आहे, पण दिवाळीच्या या पाच दिवसामध्ये, दिवाळी हा सण पाच दिवसाचा असतो, ज्या घरी या पाच दिवसामध्ये या सेवा केल्या जातात तिथे माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. माता लक्ष्मी अगदी घरामध्ये आपल्या कायम स्थिर राहते. मासे आणि तसेच बघा, आपल्याला घराच्या उंबरट्यावरती देखील एक उपाय करायचा आहे, पाचही दिवस करायचा आहे. मग तो कोणता उपाय आहे, कोणत्या सेवा आहेत, हेच जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला काय करायचं आहे. आता आपली तेरा तारखेपासून तर सेवा चालूच आहे, अगदी कलाष्टमी ते वीस ऑक्टोबरपर्यंतची आपल्या सेवा चालू आहेत. मग आपल्या घराच्या उंबरट्याच्या देखील आपण सेवा करत आहोत, पण त्या सेवा करत असताना देखील आपल्याला ह्या काही महत्त्वाच्या सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. आपल्याला बघा नित्य नियमानं अगदी आपण सकाळी तर दररोज ब्रह्ममुहूर्तावरती उठणारच आहोत, आपण घर स्वच्छ करणार आहोत. त्याचप्रमाणे बघा आपल्याला काय करायचं आहे, दररोज आपला जो दरवाजा आहे आपल्या घराचा मेन दरवाजा, तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तसेच दाराची जी चौकट असते, आता दरवाजा वेगळा चौकट वेगळी, तो देखील पुसून घ्यायचा, उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा. आणि आपल्याला त्यावरती मग अगदी तुम्ही स्टिकर जरी आणून चिटकवलं शुभ लाभाचं तरी चालेल, किंवा मग दररोज आता कसं आहे बघा, डार्क कुंकवानं जर आपण शुभ लाभ लिहिलं तर ते पटकन नंतर निघत नाही आणि ते असल्यामुळे मग दुसरंही काढलेलं व्यवस्थित दिसत नाही. मग काय करायचं बघा, जो हळदीपासून बनवलेलं कुंकू असतं ना, त्यानं आपल्याला आपल्या दरवाजावरती शुभ लाभ लिहायचं आहे आणि स्वास्तिक देखील काढायचं आहे. बघा जिथं स्वास्तिक असतं तिथं म्हणजे घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि स्वास्तिक हे शुभतेचं मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे स्वास्तिक ही काढायचीच आहे. बघा आता झाला दरवाजाची पूजा, आपल्याला ही दररोज पाच दिवस करायची आहे. सतरा तारखेपासून या सेवेला सुरुवात करायची आहे. तसेच बघा उंबरठा देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचे लेपन करायचे, उंबरठ्यावरती देखील आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायची आहे, रांगोळीने काढायची आहे. आणि आता बघा मार्केटमध्ये तर खूप साऱ्या रांगोळी, म्हणजे ज्यांना वेळ भेटत नाही आपल्याला रांगोळी काढायला, त्यांनी अगदी लक्ष्मीचे पावलं भेटतात, गोपद्य भेटतंय, तसेच सणवारासाठी छान रांगोळी भेटतात, त्या देखील आपण आणू शकतो. पण तुम्ही अशा जरी रेडीमेड रांगोळी दारामध्ये ठेवल्या, स्टिकर चिटकवले तरी देखील बघा लक्ष्मीचे पावलं या पाच दिवसामध्ये काढण्याचा प्रयत्न करा. बघा तर बघा आपल्याला लक्ष्मीचे पावलं, गोपद्य हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपला दरवाजा आणि उंबरट्याची पूजा अगदी तुपाचा दिवा लावायचा. तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती, फूल यांना आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे बघा. आणि ही सेवा आपल्याला दररोज पाच दिवस करायची आहे अगदी नित्य नियमानं. आणि घरामध्ये शक्यतो या पाच दिवसामध्ये विनाकारण वादविवाद होऊ देऊ नका. म्हणजे बघा आपल्या लक्षात येते ना, समोरच्या व्यक्तीचा बोलण्याचा कल लगेच आपल्या लक्षात येतो की हा कोणत्या दिशेने चाललाय, की बाबा आपण जर त्याला प्रतिउत्तर समजा एक सहज जरी उत्तर दिलं तर हे वाद होण्याचे लक्षण आहेत, तर त्यावेळेस आपण नक्कीच गपचूप बसा. कारण की बघा घरातील म्हणजे स्त्रीनं जर ह्या सेवा केल्या कुलस्त्रीनं तर नक्कीच आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल. आणि दिवाळीच्या या पाच दिवसामध्ये या महत्त्वाच्या सेवा व्हायलाच पाहिजेत बघा. घरामध्ये तुम्हाला म्हणजे तुम्ही कल्पना पण करणार नाहीत एवढं घरामध्ये सुख, आनंदाचं वातावरण, घरातील कटकटी देखील कायमच्या दूर होतील. असा हा महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे बघा. आता हे करत असताना तुम्हाला महालक्ष्मीचा मंत्र येत असेल तुम्ही नक्कीच महालक्ष्मीचा मंत्र म्हणा, किंवा मग बघा श्री स्वामी समर्थ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण रेडीमेड तर तोरण लावतोच या दिवाळीच्या सणामध्ये, अगदी आपल्या मेन डोअरला लावतो, खूप मोठा बंगला असेल तर बंगल्याच्या वरती देखील एक लावतो, आपल्या गेटला एक लावतो, अनेक तोरणं लावतो. पण हे सगळं तोरणं लावले असले का तरी देखील तुम्हाला सांगते, अशोकाच्या पानांचं किंवा मग आंब्याच्या पाच तरी पानाचं पाचही दिवस नवीन तोरण बांधण्याचा प्रयत्न करा. पाच पानं नक्कीच आपण एवढं करू शकतो बघा. पाच पानं आणायची, स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि त्यावरती हळदी कुंकू म्हणजे त्या पानांची देखील पूजा करायची. हळदी कुंकू वाहून घ्यायचं तोरण तयार केल्यानंतर आणि अगदी आपल्या दरवाजाला आपल्याला, आता समजा तुमच्या खूप मोठा बंगला आहे, खूप साऱ्या समजा एकाच ह्याला रूम आहेत, मग मेन देखील दरवाजे असतील दोन चार, काही हरकत नाही, तुम्ही एकाच दरवाजाला लावा. कुठे का होईना आपण सेवा करतोय ना, सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आंब्याच्या पाच का होईना पानाचं किंवा अशोकाच्या पानाचं आपल्या दाराला तोरण लावण्याचा प्रयत्न करा. हे पाचही दिवस लावायचं आहे बघा आपल्याला. अगदी सतरा तारीख म्हणजे रमा एकादशी आहे बघा, वसुबारस, मग आता सहा दिवस लावायचं आहे बघा. सतरा तारखेला आहे वसुबारस, अठरा तारखेला आहे धनत्रयोदशी, नंतर एकोणीस तारखेला देखील लावायचं आहे, वीस तारखेला आहे नरक चतुर्दशी, अभ्यंग स्नान आणि एकवीसला आहे लक्ष्मीपूजन. त्यानंतर पाडव्या दिवशी देखील लावा आणि भाऊबीजे दिवशी देखील आपल्या दरवाजाला हे तोरण लावा आणि ह्या सेवा नक्की करा. जिथे बघा ह्या सेवा होतात तिथे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहते. आता सायंकाळी देखील आपल्याला बघा आपल्या दाराला उंबरट्याला धूप अगरबत्तीने ओवाळायचे आणि पाचही दिवस आपल्याला तुपाचाच दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर बघा आता रेडीमेड काय ते मेणाचे दिवे वगैरे निघालेत, हां हरकत नाही, तुम्ही लावा. खूप आता दिव्यांची आपल्याला रोषणाई करायची आहे, काही हरकत नाही. पण देवघरासमोर, उंबरट्याच्या बाहेर आणि तुळशीपाशी तुपाचाच दिवा लावण्याचा प्रयत्न करा. तुपाचा जो वास आहे, तो जो आपण दिवा लावतो तो माता लक्ष्मीला इतका प्रिय आहे की तुम्ही ह्या सेवा करून बघा आणि त्यानंतर मला तुम्ही स्वतःच कमेंट करून सांगा की बाबा तुमच्या घरामध्ये तुम्हाला किती बदल दिसून आलेले आहेत. तसेच सायंकाळी बघा तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही श्रीसूक्त पठण करा पाचही दिवस. तसेच मोबाईलवरती तुम्ही समजा पठण करणं नाही झालं समजा कामाअभावी तर मोबाईलवरती लावून द्या. जेव्हा सायंकाळी आपण तुळशीपाशी दिवा लावणार आहोत किंवा मग उंबरट्याच्या बाहेर, म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस अगदी प्रत्येकच महिला आपल्या देवघरामध्ये दिवा लावते. मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं, चातुर्मास जसा चालू झाला आहे तसं मी तुम्हाला सांगते, अगदी मी नित्यनियमानं उंबरट्याच्या बाहेर दिवा लावते बघा. आणि खरंच आपल्याला याचा म्हणजे एक घरामध्ये अनुभव येतो, शांतता, कुठेतरी समजा सुख, या गोष्टी आहेत ना, तुम्हाला सांगते, शांतता, सुख, समाधान पैशानी विकत घेता येत नाही. त्यासाठी आपल्याला कुठेतरी देवाची विश्वास आणि सेवाच गरजेचं आहे बघा. आता कुठे कुठे तुम्ही बघितलं असेल अमाप पैसा आहे, पण त्या पैशाला म्हणजे काही अर्थच नाही, तिथे सुखच नाही. त्यामुळे बघा, आणि घरातली मग ती मुलगी असो, तुमच्या सुना असो, मग घरातली स्त्री, जिथं समजा प्रत्येक स्त्री सुखात आहे ना त्या कुटुंबातली, तिथे माता लक्ष्मीचा वास तुम्हीच म्हणजे आपणच एक लक्ष्मी आहोत, म्हणजे नक्कीच त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास आहे असं समजायचं बघा. तर बघा तुळशीपाशी देखील आपल्याला सकाळी सायंकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे, अगदी रांगोळी काढून घ्यायची आहे, छान पूजा करायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही दिवाळीच्या या पाच दिवस तुम्ही सेवा केल्या तर बघा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये किती सकारात्मक बदल घडून आलेले दिसतील. तसेच उंबरट्यावरती तुम्हाला जर शक्य झालं, स्वास्तिक तर आपल्याला काढायचंच आहे, पण अष्टलक्ष्मीचे आठ टिपके देखील देण्याचा प्रयत्न करा आणि अष्टलक्ष्मीचे आपल्याला एक स्मरण करायचे आहे. आता बघा धनलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, अशा भरपूर आपल्याला लक्ष्मींचे नावं घ्यायचे आणि आपल्याला ते टिपके आणि दर्शन घ्यायचं आहे बघा. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.